हॉटेलसारखी मस्त चमचमीत आणि खायला अगदी टेस्टी अशी mix veg kofta curry कशी बनवायची आज त्याची recipe बघूया. अगदी सर्व भाज्या वापरून घरच्या घरी एवढी खायला टेस्टी होते आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय ना. तुम्ही एकदा ही recipe ट्राय करा, करायला अतिशय सोपी आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागते. चला तर मग सुरुवात करूया. ही मिक्स व्हेजची कोफ्ता करी बनवायची कशी? तर कोफ्ता करी बनवण्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलं आहे. तर सर्वात प्रथम आपण कोफ्त्याचे साहित्य बघूया. मी कोफ्ते बनवण्यासाठी इथे गाजर किसून घेतलेला आहे, एक फ्लॉवर बारीक चॉप करून घेतलेला आहे, बटाटा उकडून तो असा मॅश करून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि 3 ते 4 सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे. तसेच हळद, गरम मसाला, गोडा मसाला, मीठ घेतलेला आहे. तसेच धणे भाजून त्याची पावडर मी घरीच बनवली आहे, धणे पावडर, लाल तिखट, तसेच कॉर्नफ्लॉवर, बेसन आणि मैदा हे सर्व साहित्य आपल्याला कोफ्ता बनवण्यासाठी लागणार आहे. आता कोफ्त्याची जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत त्या ग्रेव्हीसाठी मी ते कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. तसेच खोबरं बारीक करून त्याचीही पेस्ट बनवून घेतली आहे, टोमॅटोची पेस्ट घेतली आहे. तसेच जे आता पाहिले आपण ते सर्व बेसिक मसाले, मीठ, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि इथे काजू थोडेसे मी परतून घेतले आहेत, म्हणजे थोडे भाजून घेतले होते आणि त्याची देखील इथे पेस्ट करून घेतली आहे. तर सर्वात प्रथम आपण सुरुवात करूया कोफ्ते बनवण्यासाठी. तर आता इथे आपले मिक्स व्हेज कोफ्ते आहेत म्हणून सर्व ज्या ज्या भाज्या मला घेता येतील त्या सर्व भाज्या मी घेतल्या आहेत. सर्वात प्रथम मी फ्लॉवर इथे अगदी बारीक चॉप करून घेतला आहे. फ्लॉवरमध्ये इथे सिमला मिरची मी अगदी बारीक कट करून घेतली. भाज्या शक्यतो जेवढ्या तुम्ही बारीक चॉप कराल किंवा चॉपरमधून काढाल तेवढे कोफ्ते खायला छान लागतात आणि बनतातही व्यवस्थित. आता यामध्येच गाजर खिसून घेतलेला आहे आणि जो शिजवून घेतलेला बटाटा होता तो शिजवून घेतलेले बटाटे मी मॅश करून घेतले आहेत आणि कोथिंबीर हे घेतलं आहे. तुम्हाला यामध्ये अजून कोणत्या जर भाज्या मिक्स करायच्या असतील तर त्याही करू शकता किंवा एखादी भाजी स्किप करू शकता. आणि 1 चमचा मी त्या आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता यामध्ये जे मसाले आहेत ते मसाले टाकून घेऊयात. सर्वात प्रथम घरचा जो लाल तिखट असतं ते लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा मी ते गोडे मसाला टाकला आहे. तसेच अर्धा चमचा आपला जो गरम मसाला असतो तो गरम मसाला घेतला आहे. पाऊण चमचा मी इथे धणेपूड टाकलेली आहे. तुम्हाला जिरेपूड हवे असेल तर जिरेपूडही टाकू शकता. आपले जे घरचे बेसिक मसाले असतात जे तुम्ही नेहमी वापरता त्या मसाल्यातही हे मस्त बनतं. तसेच चवीनुसार मीठ घालणार आहोत. तसेच आपण जे घेतलेलं पीठ आहे म्हणजे मैदा, कॉर्नफ्लॉवर, मैदा 1 चमचा घातला, कॉर्नफ्लॉवर 1 चमचा घातला आणि आता आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते बेसनचं पीठ देखील 1 चमचा घालणार आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण किंवा मैद्याचं प्रमाण अगदी ॲक्युरेट तेवढंच पाहिजे असं नाही, थोडंफार कमी जास्त झालं तरीही चालतं. आता हे कशासाठी घालायचं तर कोफ्ते मस्त क्रंची व्हावे याच्यासाठी हे मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि बेसन आपण यूज करतोय. आणि ते मी अर्धा चमच्याला थोडीशी कमी हळद घातली. आता हे सर्व अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ यूज केलं तरी चालतं, कारण दोन्ही पिठांमुळेही कोफ्ते क्रंची होतात. चला तर आता आपण पीठ मिक्स करून घेतलंय, याचे कोफ्ते बनवून घेऊयात. बघा, पिठाचा अगदी अंदाज व्यवस्थित झाला की असे कोफ्ते व्यवस्थित येतात. समजा जर कोफ्ते असे बनले नाहीत तर तुम्ही पीठ थोडंसं अजून वाढवू शकता. असे एवढ्या एवढ्या मीडियम साईजचे असे आपण सर्व कोफ्ते बनवून घेतले. आता सर्वात प्रथम हे कोफ्ते मी एकत्र बनवून घेतले आहेत. आता हे कोफ्ते आपण तळायला घेऊयात. मीडियम फ्लेमवरतीच हे कोफ्ते सर्व तळून घ्यायचे, कारण जर हाय फ्लेम ठेवली तर फक्त वरून करपतात आणि आतमध्ये ते पीठ तसंच कच्चं राहतं. म्हणून अगदी मीडियम फ्लेममध्ये हे सर्व कोफ्ते असे अगदी डार्क ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये कच्चेपणा राहत नाही. सर्व कोफ्ते आता मस्त फ्राय करून झालेत आणि हे कोरडे खायलाही फार मस्त लागतात. आपले हे मिक्स व्हेजचे कोफ्ते सर्व बनवून झालेत, फ्राय करून झालेत. आता या कोफ्त्याची करी बनवायला घेऊयात. सर्वात प्रथम तेल गरम झालं की यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालणार आहोत. तेलासोबत हा कांदा मस्त परतून झाला की यामध्ये मी जी कांद्याची पेस्ट बनवून घेतली होती आपण मगाशी, ती कांद्याची पेस्ट, त्यासोबतच जे खोबरं बारीक करून घेतलं आहे ती खोबऱ्याची पेस्ट टाकली आणि त्यासोबत जी टोमॅटोचीही पेस्ट बनवून घेतली होती ते टाकलं. आता सुरुवातीला पेस्ट करण्या अगोदर हे मी सर्व भाजून घेतलं होतं. कांदा, टोमॅटो आणि खोबरं तिन्ही भाजून त्याची सेपरेट नंतर पेस्ट करून घेतली होती. आणि आता हे तिन्ही सर्व परतून झालं आहे. आता यामध्ये जी काजूची आपण पेस्ट बनवून घेतली होती ती काजूची पेस्ट देखील यामध्ये मिक्स करायची आणि सर्व हे तेलामध्ये एकसारखं मिक्स करून हे परतून घ्यायचं. यामध्ये मी अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, तसेच जे आपलं घरचं लाल तिखट असतं, तुम्ही कोणतं लाल तिखट वापरता ते घरचं लाल तिखट चवीनुसार, तसेच धणेपूड, जिरेपूड हे सर्व बेसिक मसाले जे आहेत ते सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. तसेच अर्धा चमचा मी ते हळद घेतली आहे आणि आता हे तेलामध्ये सर्व मसाले आपण परतून घेऊयात. आता चटणी मी चवीनुसार घेतली आहे. घरची चटणी, जो घरचा मसाला आहे तो 2 चमचे मसाला घेतला आणि आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. आता हे सर्व परत एकदा यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि आता हे सर्व मस्त व्यवस्थित भाजून झालं आहे. यामध्ये आता थोडंसं गरम पाणी ओतलं आणि गरम पाण्यामध्ये देखील हे सर्व एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता जेव्हा आपण कोणतीही ग्रेव्ही बनवत असतो ना तेव्हा थंड पाणी ओतायचं नाही, शक्यतो पाणी नेहमी गरम करून ओतायचं. यामध्ये ही ग्रेव्ही 2 ते 3 मिनटं या गरम पाण्यामध्ये अगदी स्लो फ्लेमवरती शिजून द्यायची. 2 ते 3 मिनटं ही गरम पाण्यामध्ये पूर्ण हे पाणी असं आटून द्यायचं आणि ही पूर्ण शिजून द्यायची, म्हणजे ह्याचा बिलकुलही कच्चेपणा लागत नाही. मसाला पूर्ण पहिला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित शिजून दिला आणि त्यानंतर या मसाल्यामध्ये मी परत गरम पाणी ओतलं. आपल्याला काय कन्सिस्टन्सीची भाजी हवी, जेवढे पातळ घट्ट हवे त्या अंदाजाने आपण पाणी ओतलं आणि आता हे एक 5 ते 7 मिनटं ही ग्रेव्ही शिजवून घेऊ. आपली भाजी रेडी आहे, आता सर्व करूयात. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये हे सर्व मिक्स व्हेजचे कोफ्ते घ्यायचे, त्यानंतर अशी वरून ही ग्रेव्ही मस्त सर्व करायची. अशी करायला अगदी सोपी recipe आहे आणि खायला फार टेस्टी लागते. तुम्ही देखील एकदा ही recipe नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी mrs. ryk या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.